मी अंबिका गिरधारी सरदेवे, राहणार सालेबर्डी. मागच्या वर्षीपासून म्हणजे या शाळेला नवीन शाळा सुरुवात झाली. या शाळेमध्ये अगोदर शिक्षक नव्हते, म्हणून सालेबर्डी ग्रामपंचायतमधून मला नियुक्ती करण्यात आली. इथे शिकवण्यासाठी कोणतेही टीचर वगैरे अवेलेबल नव्हते, म्हणून मी मागच्या वर्षीपासून इथे शिकवत आहे.
विद्यार्थी येते का सुरुवातीला?
हो, विद्यार्थी होते, 20 विद्यार्थी होते.
की शिक्षक नव्हते?
शिक्षक नव्हते, म्हणजे ते विजिट द्यायला यायचे आणि मग कधी ते उशीर व्हायचं, ते मुलं सांभाळायला आणि त्याला शिकवायला मला ठेवलं.
आता किती महिने झाले शिक्षक आले आहेत इथं?
मागच्या वर्षीपासूनच झाले, म्हणजे उशीर लागला त्यांना यायला, तर त्या म्हणजे अजूनही या शाळेला शिक्षक नाही मिळाले. त्या पिवट्याच्या शाळेमधल्या.
My name is Ronit. My full name is Ronit Rahul Wasnik.
कुठं राहते तू?
Salebardi.
School name?
ZP Primary School, Salebardi.
तू किती वाजेला येते इथं सकाळी?
10.
इथं जेवायला मिळते?
घरून टिफिन आणतो.
काय सांगाल, एकीकडे शासन शाळांची तपासणी करत आहे, मात्र आज अशी कंडिशन आहे की एका शाळेमध्ये प्रशासकीय मान्यताच नाही आहे.
आता आपण सालेबर्डी पुनर्वसन इथे जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणासमोर उभे आहोत. इथे आपण पाहिलं असता याचा UDIN number झालेला आहे, UDIS number झालेला आहे जनरेट, पण प्रशासकीय मान्यता नसल्यामुळं इथं जे शालेय पोषण जे आहार आहे ते शालेय पोषण आहारही मिळत नाही आहे आणि जे मुलं आहेत त्या मुलांना शाळेचा ड्रेस आणि काहीच त्यांना मिळत नाही. आता हे दुरून जे मुलं येऊन आलेले आहेत ते हे घरून टिफिन घेऊन येतात आहे. एकीकडे आपण पाहतो गुणवत्ता विकास महाअभियान हा 1 तारखेपासून तर 31 ऑगस्टपर्यंत शासन हे राबवतो आहे, पण जे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळामध्ये एकीकडे आपण पाहतो की आपण नवीन योजना द्यायच्या आणि जुन्या ज्या शाळा आहेत त्याही बंद कसा पाडायचा असा मला वाटतं की शासनाचा हा डोक्यात चाललेला विषय असेल, म्हणून या शाळेकडे दुर्लक्ष आहे. त्वरितच शासनाने आम्ही याचा मागे भरपूर काही निवेदन दिले, जिल्हा परिषद CO साहेबांनाही भेटलो, पण अद्यापही या शाळेकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. हे इथे आम्हाला शासनाला म्हणजे तीव्र आम्ही याचा निषेध करतो आहे.
Himanshu. My full name is Himanshu Amarkanta Borkar. My teacher name is Seema Gadve madam. My school name is ZP Primary School, Salebardi.
आणि काय टिफिन आणते, इथं जेवायला मिळते का?
ना.
सांग ना मला.
घरून डब्बा आणतो. इथे शाळेत जेवण नाही मिळत.
टोमदेव फुलचंद तितीरमारे, सालेबर्डी येथील रहिवासी असून सालेबर्डी पुनर्वसन या ठिकाणी मागच्या वर्षी आमच्या जिल्हा परिषदचे प्राथमिक विभागाचे अधिकारी येऊन आमच्या गावामध्ये शाळा चालू केली आणि कालांतराने त्यांना UDS नंबरसुद्धा मिळाला, पण मुलांना आतापर्यंत प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. पण आमच्या गाव हा फक्त अर्धा पुनर्वसित झाला आहे. इकडं अर्धा गाव आहे आणि जुन्या गावात अर्धा गाव आहे. तिथून मुलं आम्ही गाडीने ये जा करतो, गाडीनं आणतो, पण त्याकरता प्रशासनाकडून आम्हाला कोणतीही मदत मिळत नाही. तर आम्ही गावकऱ्याच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून वर्गणी गोळा करून आम्ही ते या ठिकाणी मुलं आणत आहोत. पण या ठिकाणी जेवणाची सोय नसल्यामुळे मुलं हे आपल्या घरून टिफिन आणून इथं
जेवण किती शिक्षक आहेत ह्या ठिकाणी?
जेवण करतात. फक्त एकच शिक्षक आहे, तोही बाहेरच्या शाळेतून आलेला शिक्षक आहे. ते आपला पेवट्याचे आहेत. तिथं ते विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे त्यांनी आम्हाला तात्पुरता शिक्षक दिला, परमनंट शिक्षक इथं नाही.